Lakshmichya pavlani ही मालिका सध्या खूपच रंजकदार वळणावर आलेली आहे. सध्या चालू असलेल्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळतं, अद्वैतवरती झालेले आरोप कोणी व का केले हे शोधण्यासाठी अद्वैत आणि कला दोघेही एकत्र आले आहेत. तर दुसरीकडे मात्र आपल्या सोहमच्या आयुष्याची वाट लागते की काय असे प्रश्न प्रेक्षकांना पडले आहेत. साधी भोळी सोज्वळ घट्ट मैत्रीण असणारी अनामिका तर ढसणारे नागिन निघाली. अनामिका ही फक्त सोहमच्या आयुष्याची वाट लावण्यासाठी आलेली आहे. तर ही दुश्मनी सोहम आणि अनामिका कॉलेजला होते तेव्हाच झाली होती. सोहम अनामिकाला खूपच आवडायचा आणि तेव्हाच अनामिकाने सोहमला पूर्ण कॉलेजसमोर प्रपोज केले होते आणि सोहमने तिचे प्रपोज नाकारले होते. सोहम तिला तेव्हा एक चांगली मैत्रीण या नजरेनेच बघत होता, त्यामुळे त्याने तिचे प्रपोज नाकारले. पण ही गोष्ट अनामिकाला सहनच झाली नाही. तिला या प्रकाराचा खूप धक्का बसतो. तेव्हा ती डिप्रेशनमध्ये गेली होती आणि तेव्हाच ती ठरवते की या सोहमला मी आयुष्यातून उठवेल, त्याला त्याचं खरं प्रेम मी कधीच मिळवून देणार नाही. जेव्हा तिला समजले सोहम काजलच्या प्रेमात पडला आहे तेव्हा त्या दोघेही एकत्र येऊ नये म्हणून पुरेपूर प्रयत्न केले. नंतर काजलही सोहमच्या प्रेमात पडले आहे हे समजल्यावर तिने सोहमसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि काजलला कायमचे त्याच्या आयुष्यातून काढून टाकलं. आणि आता सोहमला डिप्रेशनमध्ये कसं जाईल आणि तो सतत दारू पिऊन पडेल, जगणंच विसरून जाईल यासाठी आता प्रयत्न करत आहे. सोहमला आयुष्यातून उठवण्यासाठी अनामिकानेही प्लॅनला सुरुवात केली आहे. तुम्हाला काय वाटतं, अनामिकाचे असे वागणे बरोबर आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकांचे पुढील भाग पाहण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.